निम बाजारामधला पहिला गुलाल चालू आहे बघा. म्हणजे तुमच्या समोरच आहे याच्यात कुठल्या प्रकारचं एडिटिंग वगैरे नसतं. आपण लाईव्ह करत असतो. सर्वप्रथम सगळ्यांना हाय हॅलो नमस्कार राम राम गुड मॉर्निंग जय शिवराय जय शंभूराजे जय हरी मित्रांनो. तर आता हा व्यवहार कसा झालाय आणि कुणी गाय विकली आणि घेणार कोण आहे हे बघू. काका या की पुढे. इकडून थांबा
अ थांबा उभा राहा
उभा राहा. अं, दाताला कसं आहे?
चार दात आहे.
चार दात कालवड आहे बघा. एक नंबर तब्येत बिब्येत अं, बावीचे काका आहे त्यांच्या दावणीतून हा गुलाल पहिली भवानी बाजारात झालेले आहे. कशी दिली?
ही दिली एकोणऐंशी हजार.
एकोणऐंशी हजाराला दिली. कशी चालेल काय वाटतं?
पहिला रोल दहा अकरा पिळ्या
दहा अकरा रुपये कारण त्याचं शरीर तब्येत बिब्येत एकदम तयार आणि कुठल्या वातावरणात टाका.
कुठल्याही वातावरणात कुठं ती उमर गेला गेली.
आता उमर गेला गेले बघा ह्यांनी घेतले.
पाहुणेच आहेत आमचे
बर बर बर. एकोणऐंशी एकोणऐंशी हजारला गेलेले बघा.
एकोणऐंशी बहात्तर
आज किती गाय तुमच्याकडे?
सहा आहेत.
सहा गाय आहेत.
हा
नंबर सांगा की.
एकोणऐंशी बहात्तर सदोतीस पंचावन्न डबल झिरो.
एकोणऐंशी एकोणऐंशी बहात्तर सदतीस पंचावन्न डबल झिरो. मोडणीमध्ये कधी आला अं, कोब्यावरती पहिलीच दावण यांची असते. मोठ्या मापाच्या चांगल्या वीस प्लस चालणाऱ्या गायी तुम्हाला योग्य किमतीमध्ये मिळतील. बरेच लोकांचे व्हिडिओ येतात लाख दोन लाख सव्वा लाख असं काय नाही. तुम्हाला गाई बघून तुमच्या मापामध्ये गाई इथं मिळतील. अजून बोला अरे बाकीच्या सहा कुठल्या आहेत?
हे काय समोरचे
समोरच्या त्या
हा
कलर पॅच मधल्या घ्यायच्या झाल्या तुम्हाला शंभर टक्क्यातल्या मिळणार आहेत. सत्तर ऐंशी टक्क्यातल्या इथं आदतच आहे बघा कालवड वीस दिवस टाइम आहे.
ही आदत पडे वीस दिवस टाइम.
काय सांगितलं?
तिथं सांगायला पंचावन्न हजार टाइम असल्यामुळे कमी किंमत जवळ आल्यावर परत किंमत वाढणार.
पंचावन्न हजार बघा आदत पण कमी. बघा पंचावन्न हजार फक्त. आणि अशी वस्तू म्हणजे वाईट ब्युटीच आहे. गोट्यामध्ये आले की आपल्याला नाच होणार अजून टाइम आहे. पंचावन्न हजार फक्त किंमत आहे. नंबर दिलाय कॉल करू शकता. पण कधीही बाजारात आला तर पहिली दावण अवश्य बघा. काका आहेत बावीचे. आणि बघा आपण काही गुलालातली गाई चालली. सगळ्यात पहिल्यांदा आज आपल्याला गुलालच पाहायला मिळाला बाजारातला. आपल्याला उशीर झालाय. अं, हिंद केसरी पतंग याचा तिसरा दिवस असल्यामुळे आपण रोपळ्याला तिसऱ्याला गेलेलो होतो. त्याचे व्हिडिओ आपल्या इन्स्टा आयडीला तुम्हाला पाहायला मिळतील. आता इतर गायी आणि त्यांच्या किमती. बघा, ही एक बाहेर काढलेली आहे. एकदम तयार गाई आहे. अं, किमती एवढ्याशा वाढल्या नाहीत. सत्तर पंच्याहत्तर साठ पासष्टच्या किमती आहेत. बघा ही लाईव्ह व्यवहार आहे. शिवली बघा. तर कशी शिवली आपण बघू.
पैसे तुमच्याकडे घेणार ती पावल्या लावायचं असेल तर नाही आता उदार मला घेणार आहोत ती पैसे तुम्हीच बोला तुम्ही चेअरमन तुम्ही बाय मी चेअरमन तुला काय येणार
हजाराला गेले बघा. दुसऱ्यांदा
हा दुसरं
पंच्याऐंशी हजार.
हे यार वाडीला का हेडो काढते त्याचा
एक एकोणनव्वदला आता गुलाल पडला ही पंच्याऐंशी हजाराची.
हा चौशे
दाताला? दाताला चौशे बघा. दुसऱ्यांदा आहे.
हा दुसऱ्या
आणि कासबीस एकदम टाईट.
हा
काय आजार नाही काय एकदम हेल्दी चमकबाज वासरू. पंच्याऐंशी हजार. कुठल्या गावात विकली?
ती बशाला चालली घेतली करकंब बस
कर करकंब बोशाला गेली बघा गाई. पंच्याऐंशी हजार. एक नंबर. अजून तुम्ही खरेदी विक्रीमध्ये आहे म्हणायचं.
हा हाय अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी एकोणसाठ शहाऐंशी पासष्ट
नंबर सांगा की. अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी एकोणसाठ शहाऐंशी पासष्ट. मोडनिंब आणि सांगोला. दोन गाव.
आणि मालक घेणार आहे काढा हेडो हो का मालक आहे
या की.
वाटण्याला गेला आहे का
तुम्हीच घेतली ना? तुमची गाय आहे. घेणार कोण आहे?
घेणार हो का
ह्या मामाने घेतली.
हा त्याचा व्हिडिओ आला पाहिजे बघा
मामा कशी मिळाली गाय?
पंच्याऐंशी ला
पंचे एक नंबर आहे का?
हा एक नंबर आहे
हा जोडी लावली घरच्या गाईला.
हा हा
बर बर. चला. सांभाळणार हे. अगं या मालकांनी गाय घेतली. पंच्याऐंशी हजाराला करकंबोशाला गाय गेली. सगळं लाईव्ह चालू आहे. आता इथं अजून एक सोडबान चालू आहे बघा. ताजी वेलेली दिसते. पाणी दाखवून आणले. तर अ, तालुका माढा जिल्हा सोलापूर मोडनिंबचा बाजार आहे. मोडनिंबमध्ये तुम्ही कधी आला तर त्या दरामध्ये आपल्याला गाय मिळतात. अजून काय गाय बघू अ, तशी लोकांची आज गर्दी बाजारात कमीच आहे. बघू शकता. ताजी वेलेली तुम्हाला मिळते. टक्केवारीमध्ये तुम्हाला अ, शिंगटी घ्यायची आहे, शिंगटी मिळणार. काळी बांधी घ्यायची. मग कुठं आहेत? चांगलं. बरं. गोलालातले कोणाचे आहेत? तुमचे आहेत का? नाही. संतोष गाडीचे आहेत का? घेतले. कसं घेतलंय? जर्शी घेतल्या दोन दात. कशी घेतली? बहात्तर हजाराला जर्शी घेतली बघा कशी आहे बघा खतरनाक. या. जर्शी लवर बघू शकता. बहात्तर हजाराला जर्शी घेतल्या. ती बहुतेक मागच्या शनिवारी पण होती. एकदम देखणी जर्शी. नाथखोळा. लांब लचक कसली भारी आहे रवी. कशी वाटते सांगा. बहात्तर हजार किंमत पण सांगा. आपला विचार कमेंटमध्ये सांगत चला. एक नंबर ठेका व्हिडिओ झाला.
ए, उठा की. चला. ये की का हे बघा वाननेर कसा बसलाय. मालक आहे दावणीचा. दोन दिल्यात. एक शिंगट्या एक बुंड्या आहे. कशी कशी दिले?
हे दिली सत्तर
सत्तरला.
एक का दोन्ही
कितवा आहे येत? दुसऱ्यांदा आहे. सत्तरला दिले आणि हे
ही तिसऱ्या आता जे ऐंशी
ऐंशीला दिले. गाई मोठे असल्यामुळे ऐंशीला गेल्या. हे अं, बुंडे आहे पण मापाला बारके आहे त्याच्यामुळे सत्तरला गेले. आणि हिचा काळा पॅच आहे हिचा काळा बांडा पॅच आहे. ठेपा बिपा जोरात आहे. तर अशी रेंज आज पडली आहे बघा. अजून किती आहेत?
ती एक दिली
ते पण दिले का? कशी दिली?
आडे आडे
ते
ती ऐंशी
ऐंशी हजार. कातणी एकदम मऊ आहे बघा. आणि हे ब्याऐंशी ला सत्तर ऐंशी पंच्याहत्तर ब्याऐंशी म्हणजे थोडासा फरक पडलाय बाजारामध्ये.
ती ब्याऐंशी.
पन्नास साठ पासष्ट ची रेंज होती. आता ऐंशी पंच्याऐंशी ची रेंज चालू आहे. बघा.
ऐंशी दिली ऐंशीला
ऐंशी पंच्याऐंशीचा झटका आहे ह्या आठवड्यात.
हाय जरा नाटका गिराय खाय थोडं
गिऱ्हाईक आहे. आणि गाया पण चांगल्या आहेत.
गाय चांगल्या आहेत, अकरा बारा पेणार सत्त्याण्णव त्रेसष्ट झिरो पाच डबल झिरो आठ
नंबर सांगा शेटचा. सत्त्याण्णव त्रेसष्ट झिरो पाच डबल झिरो अठरा. किती होते आज? किती विकले?
पाच होत्या चार चार एक लेकर आहे
पाच होते. चार विकले तर. आता ही सोडली एवढी राहिली.
हा
हो का ही राहिली फक्त एक. तिचं काय सांगितलं?
सांगा नव्वद हजार रुपये.
नव्वद. ऐंशी पंच्याऐंशीच्या आसपास बसली सुद्धा. पाच आणले होत्या चार विकल्या ती एक राहिली. आज फुल गिराय काय टेन्शन ना जर्शी लवर वैरणी आल्यात लोकांना बहुत कमेंट करून नक्की सांगा. अं, वस्तू म्हणजे गाय चांगल्या असेल तर चांगल्या रेटमध्ये जाते. जर लय हिटला चालायला येत नाही एवढी गर्दी असते. आज हा भाग अं, माणसं पण नाहीत आणि जनावर पण नाहीत. कालवडांची दावण कमी आहे नसल्यातच जमाय जनावर कमी असल्यामुळे आज गुलाल जास्त पडलेत असं मला वाटतं. आणि किमती थोड्या वाढल्यात नाहीतर किमती या सत्तर पंच्याहत्तर साठ पासष्टच्या दरात असतील या. तर बघा हे पूर्ण रिकामं रिकामं दिसतंय. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. आपण कुठून लाईव्ह बघताय ते पण सांगा. आता कालवडांचा आपण एक व्हिडिओ घेतो समोर कालवड तुम्हाला दिसतात. आता हे चेक करायला चालू आहे. हे मामा चेक करतायत. काय काय बघतायत बघा.
किती सांगितलं मामाईचं
हा
सांगायला
सांगा चाळीस सांगितलं आदत आहे
चाळीस हजार आदत आहे अजून. आणि इकडचे
हे बी आदत आहे ती चार आहे ती
काय कुठल्या रेंज मध्ये देणार
हे तेच सांगितलं
तीस तीस चाळीसच्या आसपास माझ्यावर येण्यासारखी कालवड आहे ती. यांच्याच दावणीतल्या गायी होत्या मागाशी चार विकलेल्या गायी आहेत बघा. आणि कालवड ह्यांचीच आहेत. चालू आज जरा घरी काम वाटतंय बाजार.
हा आज काय पाहता भावांना
भाव बी नाही आणि ब- भरला बी नाही.
हां हां हां
थोडा रिकामा बाजार आहे. आणि निवांत जनावर बसल्यात, यांच्यापाशी माणूस नाही का गिरायक नाही का काय नाही. आणि एखादी गाय चांगली असेल तर तुम्हाला चांगला दर मिळतो, त्यात काय विषय नाही. बघू शकता एकदम पातळ तुरळक बाजार भरलाय.
म्हातारे म्हातारे बोलतो.
पुण्यातून बारामतीतून लोक आपला बाजार बघतायत, व्हिडिओ बघतायत. तर बघा इथं एक शिंग करायला चालू आहेत वेलेली गाय ताजी वेलेली आहे.
हा आता गेले चार दिवस झाले.
चार दिवस झालं. काय सांगितलं?
पंचावन्न हजार.
पंचावन्न हजार फक्त.
हा काल कारवडा खाली
खाली कालवड आहे बघा. नंबर?
नव्याण्णव पंच्याहत्तर अठ्ठेचाळीस छप्पन एकोणीस
हा. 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 एकोणीस. मामाकडे ताजी वेलेली गाय पण आहे आणि कालवड पण आहे.
हा कारवडीचे पंधरा हजार.
कालवडीच पंधरा हजार बघा तुम्हाला पाठीमागून पंचावन्न हजार फक्त व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर कमेंट सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद जय महाराष्ट्र जय किसान.